नमस्कार, मी अँकर पल्लवी. TV Maharashtra News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महिलांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यामध्ये टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचं मोठं योगदान आजपर्यंत राहिलेलं आहे. आजपर्यंत अनेक भव्य दिव्य अशा कॉर्पोरेट लेवलच्या कार्यक्रमांचं आयोजन देखील या चॅनलच्या माध्यमातून करण्यात येतं, ज्यामध्ये Icon of Maharashtra, Crown of Maharashtra, Miss Maharashtra असे नामांकित पुरस्कार दिग्गज मान्यवरांना देऊन आजपर्यंत सन्मानित करण्यात आलेला आहे. टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा धनंजयजी शिंदे आणि संपादिका पल्लवी माने यांच्या माध्यमातून महिलांच्या प्रगतीची उंची ही साता समुद्रापलीकडे पोहोचवण्यामध्ये सुद्धा या चॅनलचा मोठा वाटा राहिलेला आहे. यंदाच्या वर्षी सुद्धा आपण मिस महाराष्ट्र क्रश दोन हजार पंचवीस हा मोठा उपक्रम राबवलेला होता, ज्यामध्ये अनेक विविध क्षेत्रातील दिग्गज महिलांनी आपला सहभाग नोंदवलेला होता आणि यामध्ये मिस महाराष्ट्र क्रश दोन हजार पंचवीस म्हणून एका नामांकित महिलेची निवड आपण करण्यात आलेली आहे. पाहूया त्यांचा थोडक्यात परिचय. सौंदर्य म्हणजे फक्त दिसणं नाही, तर सौंदर्य म्हणजे विचार, सौंदर्य म्हणजे संवेदना आणि सौंदर्य म्हणजे समाजासाठी झटण्याची तयारी. ती आहे सौंदर्याला उद्देश देणारी आणि ती आहे प्रेरणेला दिशा देणारी. यंदाचा टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून राबवण्यात आलेला उपक्रम मिस महाराष्ट्र क्रश दोन हजार पंचवीस यामध्ये आपण ज्यांची निवड केलेली आहे आणि या पुरस्काराच्या मानकरी ठरलेले आहेत डॉक्टर श्रद्धा जवंजाळ. मिस महाराष्ट्र क्रश दोन हजार पंचवीस हा पुरस्कार केवळ सौंदर्यासाठी देण्यात आलेला नाही, तर हा किताब ज्यांनी आपल्या सौंदर्याला सेवेसोबत जोडलेला आहे. सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल किंवा बॉलिवूड क्षेत्र असेल, या क्षेत्रांच्या माध्यमातून आपल्या सौंदर्याला खऱ्या अर्थानं सेवेसोबत जोडणाऱ्या डॉक्टर श्रद्धा जवंजाळ यांचं खूप खूप अभिनंदन. डॉक्टर श्रद्धा जवंजाळ या केवळ एक ओळख नाही, तर खऱ्या अर्थानं एक ब्रँड आहेत. संपूर्ण भारतभर यासोबतच भारताबाहेर सुद्धा त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आजपर्यंत अनेक मोठ्या कार्यक्रमांमध्ये त्यांनी सन्मान मिळवलेला आहे. यासोबतच नुकताच मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये व्हीआयपी गेस्ट म्हणून त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे. पण डॉक्टर श्रद्धा जवंजाळ यांच्या यशाची उंची ही केवळ व्यासपीठावर दिसत नाही, तर त्यांच्या कार्याच्या माध्यमातून समाजात सुद्धा दिसते. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि बॉलिवूड क्षेत्रात काम करण्यासोबतच एका महत्वपूर्ण सेवेमध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराच्या विरोधात आजपर्यंत अनेक ठिकाणी जनजागृती करण्यासोबतच संपूर्ण भारतभर त्यांनी महत्वपूर्ण लसीकरण मोहीम राबवलेली आहे, ज्यामध्ये पस्तीस हजारांपेक्षा जास्त महिलांना आणि मुलींना मोफत लसीकरण त्यांनी केलेलं आहे. आणि पस्तीस हजार हा केवळ आकडा नाही, तर हा आहे विश्वास, हे आहे प्रत्येक महिलेचं सुरक्षित भविष्य आणि प्रत्येक महिलेची एक आशा.
जिथं सौंदर्य थांबतं तिथून सुरू होते तिची सेवा आणि जिथं प्रसिद्धी संपते तिथून सुरू होतं तिचं मिशन. ब्युटी, पर्पज आणि पॉवर या तिन्ही गोष्टींचा त्रिवेणी संगम म्हणजे डॉक्टर श्रद्धा जवंजाळ. यंदाचा मिस महाराष्ट्र क्रश दोन हजार पंचवीस हा किताब त्यांना टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या या कारकिर्दीमुळे आपण प्रदान करीत आहोत. त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.